मन जर का आपलं कमकुवत असेल तर आपल्या आयुष्यात योग्य प्रकारे आनंद घेता येणार नाही. शरीर चांगले करण्यासाठी आपण रोज व्यायाम करतो, शरीरासाठी योग्य आहार खातो, योगासन करतो, सूर्यनमस्कार करतो. त्याचप्रमाणे आपले मन मजबूत आणि शक्तिशाली करण्यासाठी हा उपाय अवश्य करायला पाहिजे. फक्त शरीर मजबूत असून चालणार नाही, तर मनाने आपले मन सुद्धा मजबूत असायला हवे. मजबूत ठेवायचे पाच सोपे आणि सहज अंमलात आणणारे उपाय जाणून घेऊया. पहिला उपाय, आपल्या भावनावर नियंत्रण ठेवणे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भावनावर नियंत्रण ठेवायला हवे, नाहीतर त्याचा खूप त्रास आपल्याला होत राहतो. एक साधी गोष्ट, आपल्या जवळच्या मित्रांसोबत वादविवाद झाला असेल किंवा ऑफिसमध्ये जर का वादविवाद बॉससोबत झाला असेल तर आपल्या खूप वाईट वाटत राहते आणि आपण त्याचा विचार करत बसतो. त्यामुळे आपल्याला समोर बऱ्याच समस्या निर्माण होतात. एखादी चुकीची गोष्ट घडल्यानंतर त्या गोष्टीचा दिवसभर विचार करत राहतो, म्हणजेच काय तर आपल्या भावनावर आपला ताबा नाही. अशा वेळी एक एखादी चूक झालीच तर ती लगेच विसरून जा आणि नवीन कमाल कामाला सुरुवात करा. ती चूक किंवा मित्रांसोबत झालेला वादविवाद तिथल्या तिथे लगेच सोडून द्या, तरच आपले मन मजबूत होईल. दुसरी गोष्ट, कोणतीही गोष्ट असो तशी स्वीकारू नका. एखादी गोष्ट जर समजली नाही तर त्या ठिकाणी लगेच प्रश्न विचार. जो व्यक्ती निर्भीडपणे प्रश्न विचारतो, सगळ्यासमोर आपले मत मांडतो, ते मत बरोबर असेल किंवा चूक याला न घाबरता बोलतो, यामुळे आपल्यात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते.
सोशल मीडियामुळे आपल्यापेक्षा लांब असलेले व्यक्ती यांच्यासोबत जलद गतीने संपर्क साधता येतो. त्याचबरोबर आपले मित्र किंवा इतर व्यक्ती कुठे पार्टीला गेले असतील तसेच कुठे फिरायला गेले असतील तर त्यांचे फोटो पाहून आपल्या वाईट वा आपल्याला वाईट वाटत राहते, कारण आपण जाऊ शकत नाही म्हणून. काही वेळेस हे सुद्धा दिसून आले आहे की सोशल मीडियामुळे नैराश्य, डिप्रेशनसुद्धा बऱ्याच लोकांना आले आहे. त्यामुळे त्याचा उपयोग ठराविक कामासाठीच करावा. आणि पाचवी गोष्ट, स्वतःवर प्रेम करायला शिका. जर आपण स्वतःवर प्रेम केले नाही तर इतर व्यक्ती आपल्यावर काय प्रेम करतील? आपल्या आवडत्या दहा गोष्टींची यादी करा आणि जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे त्या गोष्टी करत जा. यामुळे तुमचा आनंदात वाढ होऊन जाईल. या पाच गोष्टींचे योग्यरित्या पालन करा. तुमचे मन नक्की शक्तिशाली आणि मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.